श्री स्वामी समर्थ. आज तुझा विजय निश्चित आहे बाळा. प्रयत्नांती परमेश्वर. तुझ्या प्रयत्नांना 100% यश प्राप्त होणार आहे. जर तुझे प्रयत्न हे मनापासून असेल तर ते नक्कीच तुला शिखरावर नेण्यास तयार आहे. बाळा, आज देव तुला एक मोलाची शिकवण देणार आहे. ही शिकवण तुला मरेपर्यंत अंगी बांधून घ्यायची आहे. जर ही शिकवण अंगीकारली तर तुझ्या यशाची चावी तुझ्याकडे स्वतः चालत येईल. एक बाळा, मी तुला आज ज्या मोलाच्या दोन शिकवणी देणार आहेत त्या तुला याच जन्मात नाही तर अनेक जन्मात उपयोगी पडणार आहेत. जी आतून येते तिला आपुलकी म्हणतात. आपुलकीत प्रेम, ममता, स्नेह असतो, तसाच गाढ विश्वास आणि निष्ठा असते. केवळ महाराजांवर असलेल्या अपार आपुलकीपोटी शिवा काशीत प्राणार्पण करतो, बाजीप्रभू छातीचा कोट करतो आणि आधी लगीन कोंढाण्याचे मग रायबाचे म्हणत तानाजी आपले प्राण गमावतो. महाराजांविषयीच्या त्यांच्या निष्ठा अढळच होत्या, पण त्यांच्याविषयी असणारी आपुलकी अपरंपार होती. आज आपणही महाराजांच्या आपुलकीपोटी त्यांची जयंती, राज्यारोहणाचा दिवस तेवढ्याच उत्साहात आनंदात साजरा करत नाहीत का? तर करतात. आपुलकीला जात नसते, धर्म नसतो, तिला स्थळांचेही बंधन नसते. ती कुणाच्याही मनात निर्माण होऊ शकते. आपुलकी आणि माणुसकी जरी सारखी वाटत असली तरी त्यात जाणवेल इतका फरक असतो. माणुसकी ही कुणाबद्दलही कोणत्याही क्षणी निर्माण होऊ शकते, पण आपुलकी ही सानिध्यातून, समोरच्याच्या अलौकिकीतून निर्माण होत असते. माणुसकी क्षणिक असते तर आपुलकी निरंतर असते. आषाढी आणि कार्तिकीची वारी हे याचे उत्तम उदाहरण आहे. माऊली आणि तुकोबांबद्दल आपल्याला इतकी आपुलकी वाटते की आपण त्यांना देवत्व बहाल करतो. आपुलकीपोटी माणूस कोणतेही कर्म करायला तयार असतो. त्यातून निर्माण होणाऱ्या कोणत्याही आपत्तीची त्याला तमा नसते. शबरी ही वास्तविक पाहता जंगलात राहणारी जंगलवासी, परंतु तिच्या मनात प्रभू रामचंद्राविषयी अलोट आपुलकी होती. त्यांची ती भेटही अविस्मरणीय होती. विष्णू अवतार प्रभू राम आपल्या झोपडीत आलेला पाहून तिला भगवंतासाठी काय काय करू आणि काय नको करू असे झाले होते. प्रभूला देण्यासाठी ती बोरं आणते, पण बोरं देण्यापूर्वी त्यात काही आंबट असतील तर हा विचार तिच्या मनी येतो. अशी आंबट बोरं प्रभूला कशी द्यावी? मग ती प्रत्येक बोर स्वतः उष्टवते आणि त्यातली गोड बोरं तेवढी प्रभूला देते. प्रभू राम हा केवळ अयोध्येचे राजा नव्हते, तर या ब्रह्मांडाचे स्वामी. त्यातली अशी उष्टावलेली बोरं देणं पण शबरीच्या ते मनीही नाही. प्रभूला आंबट बोर द्यायचं नाही एवढाच आपुलकीचा भाव तिच्या मनी आणि ही आपुलकीही प्रभू रामाला तेवढीच भावली. ती उष्टावलेली बोरं त्यांना अमृताहून गोड वाटली. दिवाळीच्या फराळाच्या ताटात भिजवलेले गुळपोहे ठेवले जातात. ते आधी खाऊन मगच फराळाला सुरुवात होते. पोहे हे सुदाम्याच्या आपुलकीचे प्रतीक आहे. आपुलकी ही दाखवायची नसते, तर ती आचरणात आणायची असते. दाखवायची आपुलकी वेगळी असते आणि आचरणात आणण्याची वेगळी असते. हल्ली कोणत्याही शहरात, खेड्यात, चौका चौकात मोठमोठी होर्डिंग लावलेली असतात. वाढदिवस, निवड, स्पर्धेत मिळालेले यश आणि महत्त्वाची म्हणजे श्रद्धांजली. श्रद्धांजलीची होर्डिंग्ज तर कित्येकदा फारच हास्यास्पद असतात. मृत व्यक्तीच्या अंगी नसलेले कित्येक चांगले गुण त्याला चिकटलेले असतात. कोपऱ्यात त्या व्यक्तीचा फोटो असतो आणि त्याखाली स्पॉन्सर केलेल्यांचे 8 ते 10 फोटो असतात. वास्तविक पाहता ती मृत व्यक्ती त्या लोकांच्या फारशी संपर्कात आलेली नसते. किंबहुना जे संबंध आलेले असतात तेही व्यावहारिक लाभार्थी असतात. मग त्यात आपुलकी आलीच कुठे? आपुलकीत कुठल्याही प्रकारचा लोभ नसतो, आसक्ती नसते. घरात आपण कुत्रा मांजर पाळतो, त्यांच्याकडून आपल्याला काही लाभ व्हावा अशी आपली अपेक्षा असते का? तर नाही. उलट त्याला काही दुखलं तर आपल्या काळजात कालवाकालव होते, हीच आपुलकी असते. आताच्या विद्यार्थ्यांबद्दल ठामपणे सांगता येत नाही, पण 30-40 वर्षांपूर्वी शिक्षकांसमोर सिगारेट सोडाच, पण साधा दंगाही करायची हिंमत होत नव्हती.
समोरून शिक्षक येताना दिसले की आपसूक मान खाली व्हायची. त्यात नम्रता होती, पण आपुलकी त्यापेक्षाही जास्त होती. आज हीच आपुलकी हळूहळू लोप पावत आहे. आपुलकीचं हे देणं आपण हरवत चाललो आहोत. म्हणूनच तुझे हे स्वामी सांगतात, आपुलकीने वागा, समोरच्याशी स्नेह साधा, परस्परात आपुलकीचा धागा गुंफला जाईल तेव्हा सुख आपोआप जवळ येईल. सुख म्हणजे पैसा नव्हे, सुख म्हणजे शांती, प्रसन्नता, परस्परांशी असणारा जीवभाव. बाळा, एकदा का तू हे साधले की जीवन कष्टमय तुझे राहणार नाही. महाराजांनी जसे निर्माण केलेल्या हिंदवी स्वराज्यासारखे तुझे जीवन उभी राहील. जर तू आपुलकी ही तुझ्या आचरणात आणली तर ही तुला यशाकडे नेणारी पहिली पायरी होईल. बाळा, आता यशासाठी नामस्मरण कसे आहे, नामस्मरणाचा काय वाटा आहे? तर नाम म्हणजे नाव आणि नाम म्हणजे नाव जी आपल्याला जीवनप्रवाहाच्या पैलतरी सुखरूप पोचवते, जीवन मरणाच्या दुष्टचक्रातून सोडवते ते नाम. नवविधा भक्तीमध्ये या नामस्मरणाचे महत्त्व सांगितले आहे. ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकारामांनी तर या नामस्मरणाला उराशी कवटाळले आहे. पंढरपूरच्या विठ्ठलाचे नाम हेच त्यांच्या जीवनाचे सार झाले. या नामस्मरणामुळे दुःखाचा वाराही आपल्या आसपास फिरकत नाही हे त्यांनी आवर्जून सांगितले. या रामनामाचे महत्त्व सांगायचे कारण एवढेच की आज आपल्याला आपल्या जीवनातला रामच आपण हरवून बसल्यासारखं होत आहोत. चंगळवाद्याच्या एवढे आहारी गेले आहेत की स्वार्थच आपल्याला चिटकून राहिला आहे आणि परमार्थ आपल्यापासून कोसो दूर आहे. आधी मी, मग माझी पत्नी आणि मुलं, या पलीकडे काहीही नाही. हीच एक विचारसरणी फोफावत आहे. अधोगतीच्या मार्गाने आपण किती वेगाने जात आहोत याची कुणालाच कल्पना नाही. आपण आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेत आहोत हे सत्य स्वीकारायला कुणी तयार नाही. आज प्रत्येकाच्या जीवनाचा आलेख भूकंपमापक आलेखाप्रमाणे सारखा चढ उतार दर्शवित आहे.
जीवनातली स्थिरताच आपण गमावून बसलो आहोत. भक्कम आधाराच्या शोधात आहोत, पण आधार आपल्याला सापडत नाही, अशी सध्याची आपली स्थिती आहे. आता आपले काय होणार हे भय प्रत्येकालाच वाटत असते. खरंच आपला कोणी वाली नाही का? आपल्या पाठीशी उभा राहून आपल्याला धीर देणारा कोणी नाही का? तर आहे, तो सर्वत्रच आहे, पण त्याचा आपण शोध घेत नाही, त्याचा धावा करत नाही, त्यांचे नामस्मरण करत नाही. नामस्मरणाने तो भक्ताच्या हाकेला ओ देतो, त्यांचे कोणतेही कार्य करतो, त्यांचे संकट आपल्या शिखरावर घेतो, त्याला मोहमायेतून मुक्त करतो. त्यांचे नाव परमात्मा. जो आपल्या आत्म्यात वास करतो तो परमात्मा, ज्याला आपण ईश्वर, परमेश्वर, परब्रह्म म्हणतो. अनेक रूपात त्याला पाहतो, पूजतो, मोठमोठे उत्सव साजरे करतो, अंघोळ झाल्यावर त्याला नमस्कार करतो. अनेक जण पूजा अर्चाही करतात, देवळात जाऊन प्रदक्षिणा घालतात, गुरुवार दत्तात्रयाचा वार म्हणून उपवास करतात, शनिवार म्हणून मारुतीचा, सोमवार शिवाचा, श्रावणात तर उपवासच उपवास करतात. पण यात ओढ किती असते, आर्तता किती असते आणि भाव कितीसा असतो. देवभावाचा भुकेला असतो हे आपण कधीच लक्षात घेत नाही. एक उपचार म्हणून आपण त्याला नमस्कार करतो, उपवास करतो. हे सारे करताना आपले चित्त मात्र इतरत्र भटकत असते. आपल्या मनाचे वारू विषयात भरकटलेले असतात. मनात नाही भाव आणि देवा मला पाव असे आपली स्थिती कधी कधी होते. नामस्मरण गोंदवलेकर महाराजांसारखे असावे, कबीरांसारखे असावे, जनाबाईंसारखे असावे. प्रभू रामचंद्राने कबीराचे शेले विणले, विठू माऊलींनी जनाबाईचे दळण दळले. गोंदवलेकर महाराजांच्या धमन्यांतून तर रामनामाचा गजर व्हायचा. याला म्हणतात ओढ, आर्तता आणि भाव. बाळा, अशीच आर्तता, ओढ, भाव तुझ्या मनात माझ्याविषयी असू दे. तुला वचन आहे, याच जन्मात काय, तुझे येणाऱ्या प्रत्येक जन्मात तुझ्या पाठीशी खंबीर उभे राहील. बाळा, ही तुझी यशाची दुसरी पायरी आहे. नामस्मरण म्हणजे तुझ्या यशाचा निम्मा भाग होय. बाळा, आज मला तुला हाच प्रेमळ सुसंवाद द्यायचा होता. जर तुला हा सुसंवाद आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी माऊली टाईप करायला विसरू नको. श्री स्वामी समर्थ.